नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार दहा मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे सध्या बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वर्धा. आवक आलेली आहे वर्ध्याला एकशे अकरा क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे वैजापूर शिरूर. आवक आलेली आहे तुरीला तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार नऊशे त्र्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर. आवक आलेली आहे एकशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे शहाऐंशी रुपये. पुढील बाजार समिती काटोल. आवक आलेली आहे दोनशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे सत्तर, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे नव्वद रुपये. पुढील बा बाजार समिती जालना. आवक आलेली आहे नऊशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. आवक आलेली आहे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे तीस रुपये.